सिक्कीममध्ये लाचुंग इथं पुरात अडकलेल्या पर्यटकांना कालपासून मंगन जिल्ह्यातून अन्यत्र हटवण्याचं काम सुरू आहे. दरम्यान प्रतिकूल हवामानामुळे पर्यटकांची हवाई मार्गानं सुटका करण्याच्या प्रयत्नांना काल यश आलं नाही. जिल्हा प्रशासनानं राज्य पोलीस दल आणि वन विभागाचे कर्मचारी, राष्ट्रीय आणि राज्य आपत्ती व्यवस्थापन दल, स्थानिक ग्रामपंचायती आणि स्वयंसेवकांच्या तुकड्या यांच्या सहकार्यानं पहिल्या टप्प्यात नऊ पर्यटकांना बाहेर काढलं. काल संध्याकाळी झालेल्या सहाच्या सुमाराला सुटका केलेल्या पंचावन्न पर्यटकांची दुसरी तुकडी मंगन इथं पोहोचली. अन्नपाण्याचा पुरेसा साठा, पर्यटकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य आणि यंत्रणांमधील सुयोग्य समन्वय यामुळे पर्यटकांना सुरक्षितपणे बाहेर काढणं शक्य झालं आहे. आज हवामान अनुकूल असल्यास उर्वरित पर्यटकांनाही हवाई मार्गानं अन्यत्र हलवण्यात येणार आहे. विरोधकांनी खोट्या बातम्या पसरवत आपल्याबद्दल नकारात्मकता पसरवू नये. न्यायालयात जायचं असेल तर जावं, मात्र मोबाईलच्या माध्यमातून ईव्हीएम हॅक केलं जातं हे सिद्ध करून दाखवावं असं आव्हान शिवसेनेचे नवनिर्वाचित खासदार रवींद्र वायकर यांनी केलं आहे. मुंबईत पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. तसंच आपला विजय अधिकृतपणे झाला असून आपण लोकसभेत शपथ घेणार आहोत असं ते म्हणाले.